श्री शंभो शिवजातस्य पुत्रा गौरीव राजते यदङ्कस्ये विनोलेखा वर्तते तस्य नोपरि.
प्रसाद होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. दऱ्यान भाबकून सप्त सागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला.
तरी हळवा शिव समान भासतो, मायभूमी दास श्वास भगव्यासी मानतो. धर्मशील शौर्यपती आसनास छत्रपती केसरी अतुल्य शोभला.
नीती कीर्तिवंत शौर्यवंत राजसी कुशाग्र बुद्धिवंत शोभला. प्रजाजनास रक्षण्या स्वराज्य सिंधू राखण्या पुनश्च तेज सूर्य लाभला.
मित्रांनो, मी सध्या आहे लातूरच्या अहमदपूर शहरामध्ये. नुकतंच तुम्ही पाहू शकता या ठिकाणी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून काम करत असताना डॉक्टर गजानन माने यांनी आपल्या सेवेमध्ये आता फिरते नेत्रालय अर्थात फिरता डोळ्यांचा दवाखाना त्यांनी नुकतंच या ठिकाणी या व्हॅनचं उद्घाटन करण्यात आले. स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष माधवदादा देवसरकर पाटील यांच्या हस्ते या वाहनाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. सर्वप्रथम मी जाणार आहे गजानन माने यांच्याकडे. डॉक्टर गजानन माने गेल्या अनेक वर्षापासून आपल्या सेवेत असतानाचं तुम्ही चित्र पाहताय, मात्र ही संकल्पना कशी त्यांच्याकडे आली आहे हे मी जाणून घेण्यासाठी आलेलो आहे. तर मला सांगा, नुकतंच तुम्ही आज शहरामध्ये जे फिरते नेत्रालय या जनतेच्या सेवेमध्ये आलात, कशी संकल्पना सुचली?
कारण कसं आहे, सध्या गरजू लोकांना वेळ नाही आणि त्यांचे वडिलाचे जे मुलं वगैरे असतात बाहेरगावी असतात, त्याला डोळे दाखवायला आणि गरजू लोकांना वेळ राहत नाही आणि त्याला कोणी बघत नाही. आणि डोळे आहे तर माणूस आहे, सृष्टी आहे तर दृष्टी आहे. त्याच्यामुळे कसं असतं, डोळ्याशिवाय पर्याय राहत नाही. कारण एखादी ग्रामीण भागामध्ये जर पेशंट असला किंवा नातेवाईक असली, त्याचे मुलं असतात मुंबई पुणेला, मग त्याला कोण बघणार? त्यासाठी आपण अल्पदरामध्ये फिरते नेत्रालय अहमदपूर शहरामध्ये आपण पहिल्यांदा सुरू केलं आहे. हे सुरू करत असताना स्वाभिमानी संभाजी कल्पना घेऊन आमचे नेते माधव देवसरकर साहेबांच्या आदेशानुसार, संभाजी महाराज आदेशानुसार आम्ही गाडी फिरवण्यास सुरुवात केलेली आहे. याच्यामध्ये तपासणी डोळ्याची होईल, मागाचा पडदा रेटिना तपासणी होईल, लहान लेकराची सुद्धा डोळ्याची तपासणी होईल. ज्याला कोणा डोळ्याचा चष्माचा नंबर असेल ते पण आम्ही अल्पदरात देऊ. जर गरजू लोक खूप असतील पिवळं राशन कार्डवर, त्याचं सुद्धा आपण मोफत डोळ्यांचं ऑपरेशन करू. जर काही लोकांना वाटलं बाबा शिबिरमध्ये नको, तर चांगलं लेन्स टाकून ऑपरेशन, ते पण आपण सुविधा ठेवणार आहेत. याच्यामार्फत एकच की अंधमुक्त प्रोग्राम जे DBC report असतो, अंधमुक्त करून जिल्ह्याचा जो कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमाच्या अंतर्मध्ये आपण हे कार्यक्रम करणार आहोत. संघटनेच्या माध्यमातून सध्या तर अहमदपूर लातूर जिल्हा करणार आहोत. पुढे जाऊन रिस्पॉन्स जर चांगला भेटला तर आमच्या संघटनेच्या माध्यमातून अख्खं महाराष्ट्रभर जाळं पसरणार आहे आणि अंधमुक्त गाव संकल्पना जी असते बाबा अंधमुक्त गाव करण्यासाठी ते पण आमची संघटना करणार आहे. या संघटनेकडून सगळ्या गोष्टी विशेष म्हणजे ज्या ज्या गावामध्ये आमचे तालुका अध्यक्ष असतील, कार्यकर्ते असतील, त्यांच्या जवळचे गावातलं आपण एक गाव सोडणार नाही. अहमदपूर तालुका, जळकोट तालुका, निलंगा, किनगाव, त्याच्यानंतर कुरुळा, हे जे ग्रामीण भागात तांड्यावरचे लोक असतात, हे ऊस तोडत लेकरं वगैरे जातात, त्याला आई वडिलांना कोणी बघत नाही. आपण अल्पदरात जाऊन तपासणी करून अल्पदरामध्ये ऑपरेशन करून बिन टाक्याचं ऑपरेशन करून देणार आहोत. ही संकल्पना एकच की मला वाटलं बा गरजू लोकांपर्यंत कोण पोचत नाही, तर तिथपर्यंत इथे यायला लोकांना 200-300 डॉक्टर लोकांची फीस 500 रुपये असते, पण ते 500 रुपये देऊ शकत नाही. जर आपण अल्पदरात जाऊन प्रायमरी डॉक्टरकडून तपासणी करून जर चष्मा नंबर दिला का ड्रॉप दिला, बाबा तुझा डोळा उद्या फुटून जाईल, लगेच तू गव्हर्नमेंटला तर ऑपरेशन कर किंवा प्रायव्हेटला तर ऑपरेशन कर, ही संकल्पना आमची आहे आणि संघटनेच्या माध्यमातून ही संकल्पना आम्ही राबवत आहोत.
पैशाबरोबरच वेळेअभावी अनेकांना आपले डोळे गमवावे लागतात. मात्र या घटनेची गांभीर्यानं दखल घेऊन डॉक्टर गजानन माने यांच्या माध्यमातून ही सेवा अहमदपूर शहरात सुरू करण्यात आली आहे. तर मला सांगा, लातूर जिल्ह्यापुरतं मर्यादित म्हणते. आता समजा उदाहरणार्थ आपण लातूरमध्ये जिल्ह्यामध्ये फिरत असताना काही गावं नांदेड जिल्ह्यातले लागतील, काही परभणी जिल्ह्यातले लागतील इकडे फिरत असताना, तर त्या गावामधल्या लोकांना सेवा ही मिळेल का?
100% मिळणार. गावोगाव जाऊन सरपंचचा नंबर घेऊन गावामध्ये ग्रामपंचायत ठिकाणी शिबिर लावू आणि ग्रामपंचायत जागा उपलब्ध न करता आपल्या गाडीमध्ये सोलरचं प्लॅन्ट आहेत, कुठे लाईट लागणार नाही, काही नाही. दिवसाही कॅम्प घेऊ, संध्याकाळी ताडा वस्तीवर बी संध्याकाळी 4 घंटे कॅम्प घेऊ, सकाळी 8 ते 12 कॅम्प राहील. जर एखादी तांडा वस्ती असेल संध्याकाळी आपण 6 ते 8 पर्यंत कॅम्प घेत आहोत.
डॉक्टर साहेबांनी म्हटल्याप्रमाणे आपण पूर्ण ह्या व्हॅनची पाहणी करणार आहोत. तत्पूर्वी मी जाणार आहे देवसरकर पाटील यांच्याकडे, कारण त्यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले. काय त्यांच्या भावना असणार आहेत? अतिशय उपयुक्त असं लोकाभिमुख काम आपल्या माध्यमातून होते, काय भावना आहेत आपल्या?
स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड आणि स्वराज्य छत्रपती शिवरायांचे 13 वंशज छत्रपती संभाजी महाराज यांच्या नेतृत्वात काम करते. मागच्या 14 ते 15 वर्षापासून डॉक्टर गजानन माने असतील, आम्ही महाराष्ट्रभर सर्व समाजसेवक म्हणून काम करतोय. ज्यावेळेस समाजात काम करत असताना त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज आपण सांगतोय किंवा प्रत्येकाने प्रत्येक क्षेत्रातील छत्रपती झाले पाहिजे, शिवाजी महाराज विचार पेरले पाहिजे. त्याच अनुषंगाने नेत्रसहाय्यक आघाडीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आमचे मित्र डॉक्टर गजानन माने यांच्या माध्यमातून आज प्राथमिकरित्या आम्ही लातूर जिल्ह्यामध्ये फिरतं फिरते नेत्रालयाचे या ठिकाणी उद्घाटन केले. परंतु आज एकाच जिल्ह्यात नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुकावाईज अशी व्हॅनची आम्ही स्थापना करणार आहोत. कारण का आज प्रत्येकाकडे पैसा आहे पण प्रत्येकाकडे वेळ नाही आणि अनेक लोकांचे वडील गावाकडे असतात शेतीमुळे, वडील आई किंवा कोणी त्यांना वडिलांना शहरात आणता येणार नाही किंवा त्यांचा वेळ वाचवावा आणि त्या या जात्या तिकिटामध्ये त्यांना तिथून सुविधा मिळावी, त्या कमी अल्प दरात सुविधा देण्याचं मानस स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडनं बाळगलेलं आहे. स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड यापूर्वी सामाजिक उपक्रम राबवत आलेला आहे आणि सामाजिक संघटना असल्यामुळं समाजाची आणि वाडी तांड्यातील खेड्यातील लोकांची जाण असणारी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड आहे. त्याच्याच माध्यमातून स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे विचार व संघटनेचं कार्य खेड्यापाड्यात पोहोचवण्यासाठी डॉक्टर गजानन मानेंनी हे आज उपक्रम हाती राबवलेला आहे. गजानन माने यांचं छत्रपती संभाजीराजांच्या वतीनं व माझ्या वतीनं आम्ही सर्वजण त्यांचं अभिनंदन करतो, कारण आम्हाला एक वर्षापूर्वी हे स्थापन करायचं होतं, परंतु आम्ही नाही करू शकलो, परंतु डॉक्टर गजानननी केलं, त्याबद्दल त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रभर अशा व्हॅनचं, फिरत्या व्हॅनचं आम्ही उद्घाटन करणार आहोत.
डॉक्टर गजानन माने यांनी सांगितल्याप्रमाणे आपण पूर्ण या व्हॅनचं पाहणी करणार आहोत. कशा पद्धतीने या वाहनाची, या फिरत्या नेत्रालयाची रचना करण्यात आली आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मला कशा पद्धतीने या ठिकाणी बसण्याची सोय करण्यात आली आहे हे मी बघू शकणार आहे. तर समोर यायच्या पुढे आपण बघू शकता तुम्ही, आजपर्यंत तुम्ही अनेक सुविधा फिरत्या बघितलेल्या आहेत, परंतु अहमदपूर शहरामधून सुरुवात झालेली ही म्हणजे फिरतं नेत्रालय आणि प्रत्येकाच्या सुविधेसाठी डॉक्टर गजानन माने यांच्या माध्यमातून हे सुविधा उपलब्ध करून दिली आहेत.
रिफ्रॅक्टोमीटर, त्याच्या आपण चष्म्याचा नंबर काढतो आणि हे डिस्टन्स चार्ट आहे, जेणेकरून पेशंटला वाचता येत असेल तर हे इंग्लिश चार्ट पण आहे, त्याच्यामध्ये इशारा चार्ट पण आहे. ज्या पेशंटला बांगडी वगैरे वाचता येते त्या पेशंटला पण आहे. त्याच्यामध्ये बांगडीचं पण चार्ट आहे. त्याच्यानंतर हे डिस्टन्स आहे, हे ट्रायसेट वगैरे ट्रायफ्रेम आहे, इथे पेशंट बसला जाईल, इथे पेशंट बसून हा वाचला जाईल. ज्याला कमी दिसत असेल त्याला नंबर वगैरे काय लागेल मायनस प्लस नंबर देऊ. जर पेशंटला काही रेटिना प्रॉब्लेम असेल त्याला रेफर टू हॉस्पिटल करू. आमच्या मार्फत जर हायर सेंटर कुठं लातूर आहे किंवा नांदेड तिकडे पाठवून देऊ. जर कुणा दिसत नसेल, कुणा शुगरमुळे प्रॉब्लेम असेल, हे सगळ्या तपासणी प्रायमरी चेकअप करू. मोतीबिंदू, काचबिंदू जे असेल तर निदान आम्ही सांगू सगळ्या गोष्टी. जर एखादी पेशंट ॲडवाइस लॅसिक लेझर असेल ते पण आम्ही त्याला ॲडवाइस करू, लॅसिक लेझर पण.
मला सांगा, हे लाईट वर्क कशा पद्धतीने याची लाईटची सोय
प्लेट आहेत, सोर प्लेट आहेत, हे प्लेट आहे त्याच्या मागे पाठीमागून, इथं पण प्लेट आहेत. हा, ह्याला आपण स्टँड केले उजेड पडणार, लॉक चावी आहे आणि त्याच्यावरी दोन प्लेट आहेत वरी, म्हणजे येऊन कुठे लाईट लागणार नाही. हे इन्व्हर्टर आहे खाली आणि इथे बॅटरी पण आहे सगळ्या गोष्टी. म्हणजे पेशंट कुठेही गेला, ग्रामीण भागामध्ये तांड्यावर बी गेला तर लगेच काम होणार सुरू. फक्त 10 मिनिटाचं काम आहे सेटअप लावण्यासाठी. सगळं बॅटरीवर चालतं हे, कंटिन्यू 8 ते 10 घंटे चालणार आहे. तर ह्याचा सप्लाय म्हणजे करंटचा नाही, सोर प्लॅनचा आहे सर्व सगळ्या गोष्टी.
मला सांगा, याच्यामध्ये तपासणी करणारे तज्ज्ञ जे आहेत तुमच्यासोबत ते किती लोकांची संख्या असणार आहे
ते 2 लोकांची संख्या असणार आहे आणि 2 कर्मचारी असणार आहेत.
आणि यामध्ये किती लोक एका वेळी किती जण तपासणी करून घेऊ शकतात?
2 पेशंट तपासू शकतो आम्ही, एक कॅम्प्युटर बसू शकतो आणि ते डिस्टन्स जे वाचतो चार्ट वगैरे 2 पेशंट आयटम तपासू शकतो आम्ही.
धन्यवाद सर दिलेल्या माहितीबद्दल. तर हे होते माझ्यासोबत डॉक्टर गजानन माने. विशेष म्हणजे अहमदपूर तालुक्यासह पुढील येणाऱ्या दिवसामध्ये लातूर जिल्हाच नाही तर महाराष्ट्रभर डॉक्टर गजानन माने यांच्या माध्यमातून नेत्रसेवा अल्प दरामध्ये देण्याचा जो संकल्प त्यांनी मांडलेला आहे, अतिशय महत्त्वपूर्ण हा संकल्प सर्वांनाच आवडेल आणि प्रत्येकाच्या उपयोगी पडेल असा आहे. ताजे आणि महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा ABN for आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह करता शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर. पुन्हा भेटणार आहोत पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत जय हिंद.
आवाज बहुजनांचा.